आम्ही रिक्षातनं उतरलो आणि समोरच आहे पत्रिकेचं, लग्नाच्या पत्रिकेची डिझाईन्स बघायला चाललो आता. चला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज मला इगतपुरीला जायचं आहे. तर ऑलरेडी माझं सगळं आवरून झालेलं आहे आणि परिबेला तर खूपच खुश आहे, त्यांचा हेअरकट झाला आहे. तर तर मला आता पॅकिंग करायची आहे. तर आता मी पॅकिंग करून घेते, कारण की सगळे कपडे इकडे तिकडे झालेले आहेत, काही वॉश झालेले आहे, काही वॉश करायचे आहे. तर आता मी वॉश नाही करणार, आता मी हे सगळे कपडे घेऊन जाणार आणि इगतपुरीलाच वॉश करणार वॉशिंग मशीनमध्ये, कारण की आता इथे जर वॉश करायला ठेवले तर मग ते वाळणार नाही आणि मग ते अर्धे कपडे इथेच राहतील. तर आता ही जी मोठी बॅग आहे आमची ट्रॅव्हलची, ही ब्लॅक आहे बघा, ही जी ब्लॅक आहे ना, तर हीच घेऊन जावं लागणार, कारण की कपडे जास्त आहे, माझे ड्रेसेस वगैरे मी इथेच आणले होते. तर चला मग आता मी पटापट पॅकिंग करते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. <laughs> चालेल.
मिस करशील तू परी आईला?
हा.
आई मिस करणार. रडू येईल का तुला बाई?
बेला.
तिला नेहमी येतं आई, आई आई नेहमी येतं परीला रडू नाही ना. चल आईला भेट, चल. अगं मला नाही भेटायचं आईला ग.
बरं, आपण तिघं मॅचिंग झालं.
दिसत नाही पैसे.
इकडे तोड कर ना बेला, तिकडे तिकडे पप्पाकडे आहे.
तिकडे बाबाकडे बघ. हा
आईचं तोंड येतं का आईचं?
बस बस बस.
चालेल, व्यवस्थित जा.
हा, खाली नाही बघायचं.
काळजी.
हो.
असं बिल
चला पॅकिंग झालेली आहे. अगं परी,
साडी नेसून देते ना,
हे का?
अगं आई सेडून नेसते, आई खूप छान साडी साडी नेसते.
साडी अशी साडी साडी नेसून देते ना तुला याची. थांब ग,
छोटी छोटी साडी बेलाला ना बेला. अरे वा, हा
थांब ना, इकडे ये ना जरा. पदर देऊ का तुला घेऊन?
घे पदर. आजीबाई,
आजी बाय आली.
आजीबाई बघ इथं.
हा ठोसरे आजी, हो ठोसरे आजी,
इकडे बघ बेला, इकडे बघ, इकडे बघ ना बेला.
हो ठोसरे आजी,
बरं इथं बघ कशी दिसते आमची बेलाबाई.
ठोसरे आजी या.
हा ठोसरे बाई, म्हातारी बाई, आजीबाई,
आजी बाय, तू काय करते?
आजीबाई.
काहीच नाही.
असं टाक ना पदर खांद्यावर, राहू दे ना, राहू दे ना तसं खांद्यावर.
हा तू तर पार आता बेला.
बेला, सामी सामी कसं करत?
ए सामी कसं करता? सामी सामी कसं करता?
शामी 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 शामी. थांब एक वेळ मला करू दे.
असं नाही, असं सामी ग, असं असं ना, असं सामी
असं असतं. एक साईड असं पकडतं ना, असं करतं.
सामी.
बोट टाकते, थांब थांब, बोट लागेल.
ए
सोड.
वरमसामे.
बॅग भरलेली आहे, बॅग पॅक झालेली आहे. एक दोन, फक्त मनोजचे काही कपडे नाही, आमचेच कपडे एका बॅगमध्ये आणि आम्ही तिघच चाललो आहोत.
सायला नको
आणि हा साई कुठे आहे?
सायकल असेल चक्कर मारायला. सायकल नाही ना
नाही आहे सायकल, फोन नाही ना त्यांच्याकडं? चप्पल का काढू?
हे माझे होते.
हा मोबाईल दे, हा तो मोबाईल ठेव.
ठेवलं तर असं कोण राहू
चला
मग मग इगतपुरीला चालली परत येईल.
आम्ही निघालो आता आणि मनोज येत आहे, स्कूटीने मागूनच येत आहे आणि आम्ही आता सीबीएस ला चाललो आहोत, कारण की तिथेच इगतपुरीसाठी टॅक्सी असतात. आणि परिबेला भेटल्या मस्त. <laughs> आता तिथे पोहोचू बघू आता. आणि मोठी बॅग पण आहे, बॅग पण ठेवावी लागणार आणि एक तास तर लागेलच आम्हाला इगतपुरीला पोहोचायला. आता डिफरन्स आता ती टॅक्सी कधी भरते. हा टॅक्सी स्टँड जवळ आले आहे मी आणि आम्ही तिघीच आहोत आणि एक बॅग असं. तर चला आता मनोज परिबेलाला काहीतरी घेऊन देत आहे आणि ते येतील आता, तोपर्यंत मी ते थांबले. उतरले जस्ट टॅक्सीमधून मी आणि चालले आता घरी. ये ये गोट आहे बाबू ते, हा बेबी गोट आहे, ये या साईडला ये.
गोल बेबी गोल.
आणि बरं झालं पाऊस थांबला. उमेश सांगत उमेशने मला जस्ट सांगितलं का कोमल खूप पाऊस येत होता सकाळपासून. म्हटलं अरे बापरे, मग बॅग आहे कसं जायचं म्हटलं. तर बरं झालं थांबला पाऊस. हळू घे हळू घे, थांब बेला, सरक बाजूला थांब बाबू सरक.
कसं जायचं?
आलो इथे आलो आम्ही.
इथं मुंगी.
चला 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 चला.
बेबी.
आले तुम्ही आले.
हा हा.
मला करमत नव्हतं मला अजिबात, माहिती का? म्हणजे माझी परी कुठे आहे, बेला कुठे आहे, किती मला येऊ एकटं एकटं वाटत होतं. सगळं घर, पूर्ण घर
काल प काल परवा तर परवा तर जास्त आठवण येत होती ना.
खूप खूप आठवण येत होती. खूप पूर्ण घर मला खाली खाली वाटत होतं. कुठे गेले माझे पोर, कुठं गेले? हा आली तर आता, आता नको जाऊ. हा आता नको जाऊ. बेला कुठे बेला?
कोथिंबीर वडी इतकी मस्त झाली ना, एकदम क्रिस्पी. मम्मी गरम गरम फ्राय करते, मी इथे खाते. कोथिंबीर फ्राय झाली की मी मस्त जेवण करते. हा मम्मीने गरम गरम जेवण वाढलेलं आहे बघा. आणि परिबेला आणि आम्ही तिघी जेवण करायला बसतो ना.
मम्मा, मी नाही जेवण.
मी तुला मी भरवते मी भरवते नाही बेला तर जेवणाचा खूप कंटाळा.
नाही खायचं.
चला आता जेवण करते.
नाही.
इथे आहे वरण, इथे आहे कोथिंबीर वडी, चपाती आणि इथे आहे वालाची भाजी मस्त दाण्याचा कूट टाकून बनवलेली आहे. जेवण झालं आणि मस्त पोटभर जेवण केलं आणि आता गोडमध्ये खात आहे मोतीचूर लड्डू आणि बेलाने खाल्ले. बेला तुम्ही दोघे काय खाताय? चॉकलेट खाताय त्या दोघे. आणि मी काय नाही करत तो स्पायडर, काय नाही करत. तर म्हटलं खाऊया. आणि तिखट पण मस्त असे झणझणीत झाले होत्या कोथिंबीर वडी, है ना बाबू? हे खाऊन छान आहे ना? आम्ही निघालो. मम्मीला म्हटलं चल आवर पटकन, पाऊस नाहीये. आणि नेमकं निघालो आणि पाऊस सुरू झाला. चल पटकन एका साईडने. काय पावसाचे दिवस आहे तर पाऊस तर येईलच. चल. एकदा पत्रिकेची डिझाईन फायनल झाली ना तर मग कसं शैलेशला पण पाठवता येईल आम्हाला काही सिलेक्ट केली.
हम्म.
तसं मी त्याला व्हिडिओ कॉल तर करणार असं.
हम्म.
ऑटोमध्ये आम्ही बसलेलो आहोत. आता दोन मिनिटात उतरू आम्ही. फायनली भेटली रिक्षा. आम्ही दहा पंधरा मिनिटं थांबलो ना मम्मी, दहा पंधरा मिनिटं थांबलो होतो.
आज सोमवार आहे ना, त्याच्यामुळे सेंटर वगैरे मिळत नाही त्यांना, मग ते नोकरीला जात नाही लवकर.
हो, कधी कधी रिक्षा मिळत नाही, पण मिळाली पंधरा वीस मिनिटं वाट बघून. दादा बस स्टॉप आहे ना आपलं, बस स्टॉप जवळ उतरायचं. आम्ही रिक्षातनं उतरलो आणि समोरच आहे पत्रिकेचं, लग्नाच्या पत्रिकेची डिझाईन्स बघायला चाललो आता. चला.
पाऊस भरपूर आहे इथं.
पाऊस इगतपुरी घोटी.
इगतपुरीचा पाऊस खूप आहे.
नाशिकला एवढे दिवस होते मी, नाशिकला जास्त पाऊस नाही, दोन दोन दिवस पाऊस पडत नव्हता. इवन इथे पण दिंडोरीला पण नव्हता. आमच्या इगतपुरीलाच पावसाचं काय काय माहिती नाही. चला वरदान आहे वरदान.
वरदान आहे वरदान पावसाच.
कारण भाताची शेती होती ना मम्मी, आपल्याकडे भात जास्त पिकतो.
भात, हा भात होतो त्याच्यामुळे.
हा हा, तर त्यामुळे तिथे जास्त ना असा पाऊस पडतो. ठीक आहे, पण पाऊस पडला पण पाहिजे मम्मी नाही का, शेतीसाठी ते पण गरजेचं आहे.
हम्म.
ही एक पत्रिका चांगली वाटते येलोवाली तुम्हाला.
पण ही साधी पत्रिका आहे सगळ्यात हं.
हा, आणि हे सिम्पल एक बरोबर हा एक फ्रेम. ही पण एक थोडी चांगली वाटते मम्मी ना,
ही एक आहे. हम्म, हम्म.
मी तर तुम्हाला ती दुसरी छान वाटते.
ती येलोवाली आणि ती ना रेडवाली.
हा घेतो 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 घेतो.
लोड होती एक.
नाही, ही एक छान वाटते.
हम्म.
आम्ही पत्रिका बघतोय, त्या त्यांनी सांगितलं खूप जास्त लग्नाचा सीझन नसल्यामुळे लिमिटेड फक्त सॅम्पल्स आहे, त्याच्यामधले एक आम्हाला आवडली. आणि पत्रिका कशा खूप जास्त खूप जास्त छापायच्या नाही आहे, पण आता त्यांच्या त्यांनी मला दाखवले तेवढे मी तुम्हाला सुद्धा दाखवले, ते बघते मी आणि बघू सिलेक्ट करतो आम्ही कोणते आम्हाला आवडते.
शैलेशशी बोलून घे फोनवर.
आणि शैलेशशी पण मी फोनवर बोलते, त्याला कॉल करते, बघू काय म्हणतो तो. एक लग्नाची पत्रिका आम्हाला आवडलेली आहे, सॅम्पल दाखवली होती तर ती आम्ही डन केलेली आहे. पण आता हे जे सॅम्पल्स आलेले आहे त्यांना ते नाशिकवरून आलेले आहे. आता ऑर्डर दिल्याच्या नंतर मग ते तेवढे प्रिंट करतील. आणि तुम्हाला सांगितलं खूप जास्त आम्हाला असे प्रिंट करायचे नाही आहे, जेवढ्या लोकांना आम्हाला द्यायचे आहे त्या हिशोबाने मग आम्ही पत्रिका छापायला देणार आहोत. तर आता शैलेशला पण फोटो पाठवला, त्याला पण आवडला. तर बघूया आता कधी मिळणार काय मिळणार. आणि ते मायना वगैरे दिलेला आहे आम्ही, तर मग तसं त्या गोष्टी सगळ्या आम्ही बघणार आहोत. आता चला, आता मी त्यांच्याशी बोलते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते.
आणि इथे जे नाव पुसलं गेलेलं आहे ना, इथे हे गंबा हौसाबाई गायकवाड आहे.
हम्म. हम्म.
गंबा लक्ष्मी मुरलीधर गायकवाड.
मुरलीधर मुरलीधर.
हा, लक्ष्मी गायकवाड मुरलीधर गायकवाड इकडं.
बरोबर आहे.
आणि इथं हे ज्योती हरिश्चंद्र गायकवाड, इथं हरिश्चंद्र लक्ष्मी गायकवाड. म्हणजे हे आहे हे गंबा म्हणजे दोन हे म्हणजे आमच्या सासूबाई नाही आहे आणि हे आमचे म्हणजे आमचे मिस्टर पण नाही, हे माझं नाव आहे मुरलीधर लक्ष्मी गायकवाड.
ठीक आहे, चालेल. ठीक आहे, चालेल.
ते लिहून घ्यावं लागेल जिथं पोस्ट
हां, आणि हे जे मधले नाव आहे ना मुलांचे, हे नका टाकू, तिथं फक्त हे टाका परी बेला आणि आरविश एवढं टाका, असं लिहून घ्या.
हां हां.
आणि जिथं पोचलेलं आहे ना ते, आणि ॲड्रेस दिलेला आहे, ॲड्रेस पण नंतर करून घेऊ.
हां
आणि ते व्हॉट्सअपला मी पाठवते जे जे दिलेलं आहे ना नाव असं.
हौसाबाई लक्ष्मण गायकवाड ना?
हां, गंबा हौसाबाई लक्ष्मण गायकवाड, लक्ष्मी मुरलीधर गायकवाड आणि सौ ज्योती हरिश्चंद्र गायकवाड. हे
आमचं काय काकाच्या मामाच्या.
हा काकाच्या आणि मामाच्या लग्न
आमच्या काकाच्या आणि मामाच्या लग्नाला यायचं ह असं. <laughs> आज मला अनुभव नव्हता, आज मी पहिल्यांदा पत्रिका छापताना हे सगळं बघते.
मी
बारा पस्तीस.
हा बारा पस्तीस टायमिंग.
बारा पस्तीस. हां,
आणि हळदीचा पण लिहून घ्या, संध्याकाळी सहा वाजता राहत्या निवासस्थानी असं.
आदल्या दिवशी ना?
जो ॲड्रेस दिलेला आहे आपल्या हळदीचा,
तो टायमिंग काय टाकू हळदीचा?
हा संध्याकाळी सहा सहा वाजता सहा वाजता सांगितलं का लोक येत आहेत सात वाजता, सहा वाजता
संध्याकाळी सात सांगा, सात सात वाजता होते. हां,
राहते घरी ना?
हा राहते घरी.
व्यवस्था काय?
हरिश्चंद्र लक्ष्मण गायकवाड यांचा पुतण्या, त्याच्यात आहे लिहिलेलं वाटतं बघा,
हम्म.
मी देऊ का?
लिहिलेलं बघा. हा आहे का बघा.
हरिश्चंद्र, हां आहे.
राहणार इगतपुरी आणि आपलं काय गावाचं नाव जुन्नर, ते तर काही टाकलेलं नाही गावाचं नाव.
चालू. हां, गावाचं नाव नाही आता. आता एवढे चार पिढ्या आपल्या इथलंच आहे ना, इगतपुरीमध्येच आहे ना.
हम्म.
मग किती दिवसात मिळणार मग?
चार पाच दिवसात मिळून जाईल हम्म.
चार पाच दिवसात ना? ठीक आहे. म्हणजे तरी पण तारीख किती मला म्हणजे व्हॉट्सअप जरी केला.
आज काही तरी उद्या व्हॉट्सअप करून देतो मायना चेक करायला.
हां, म्हणजे ज्या दिवशी छापून होईल त्या दिवशी व्हॉट्स
तुम्ही मायना चेक केल्यानंतर चार दिवसात प्रिंटिंग करून भेटेल.
मायना म्हणजे मिळून जाईल.
म्हणजे दोन तीन तारखेपर्यंत पत्रिका मिळेल तुम्हाला.
म्हणजे कसं मग बाकीच्यांना पण मग पत्रिका वाटायला थोडंसं मोकळं मग नाही का.
हां, होऊन जाईल, होऊन जाईल.
मग मी उद्या मायना पाठवाल, मग आपण चेक करून घेऊ,
हो हो उद्या आपण चेक करून बघू आपण आणि मग त्यांना चार दिवसात ते आपल्याला हे करून पाठवतील.
करून देतील. ठीक आहे.
चालेल.
तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या फक्त मायना.
हां,
हां व्यवस्थित. हां चालेल. छत्री
छत्री घ्या ना. पत्रिकेचं एक काम होऊन गेलं आणि ॲक्च्युली घोटीमध्ये तीन चार दुकानं आहे, पण मी सांगितलं माझे फ्रेंड्स आहेत त्यांनी इथेच सांगितलं मला. आणि हे जे पत्रिकेचं जे काम करत होते ते पण आमच्याच कॉलेजमध्ये होते, ते पण माझेच फ्रेंड आहे. म्हणजे आमचे फ्रेंड, आमचा पूर्ण असा ग्रुप होता कॉलेजमध्ये. तर प्रत्येकाचा काही ना काही बिझनेस आहे घोटीमध्ये. तर आता पत्रिका फायनल झालेली आहे, सगळं नावं वगैरे लिहून दिलेली आहे आम्ही. आणि आता त्यांनी सांगितलं उद्या आम्ही तुम्हाला पाठवू सगळी नावं वगैरे, ते तुम्ही सगळं व्यवस्थित चेक करा. आणि ते चेक करून झाल्याच्या नंतर आपण सगळं म्हणजे सांगितलं हां ठीक आहे, तर मग त्याच्या चार दिवसानंतर पत्रिका ते छापून देत. जावं लागतं सगळ्यांना, सगळ्यांना द्यावं द्यावी लागतात आपल्याला पत्रिका वगैरे अगोदरच नाही का.
चेक करायला. हां चेक करायला.
म्हणजे मग लोकांना ज्या वेळेस अगोदर पत्रिका मिळते तर मग त्यानुसार मग कसं लग्नाला सुद्धा येता येतं नाही का. वेळेवर मग असं दोन तीन दिवस अगोदर दिलं तर मग थोडंसं प्रॉब्लेम होतो नाही का.
हम्म.
म्हणजे ऑलरेडी लोकांच्या काही ना काही गोष्टी ठरलेल्या असतात, म्हणजे त्यांचं ऑलरेडी काही प्लॅनिंग असते कुठे जाणं येणं नाही का.
हम्म.
त्याच्यामुळे मम्मीला म्हटलं लवकरच आपण पत्रिका छापू आणि पटकन जेवढे लोक जेवढ्या लोकांना आपल्याला द्यायचे आहे तेवढे देऊ आपण. तर हे एक महत्त्वाचं काम होतं, ते झालं. आणि शैलेश पण झोपलेला होता, तर त्याला पण मी काही फोटोज वगैरे पाठवले आणि जी पत्रिका सिलेक्ट केलेली आहे तर ती त्यांनी सांगितली, म्हणजे आम्हाला जी आवडली दोघींना ना तर त्यांना पण तीच आवडली होती. तर चला मग आता मी काय करते, आता आम्ही थोडंसं पुढे जातो, काही गोष्टी बघतो आणि अजून काय काय घ्यायचंय मम्मी अजून
अजून घेऊ ना आपण. हो.
अजून आणि त्यासोबतच आम्हाला सवासणं आहे ना तर त्यांच्यासुद्धा वस्तू घ्यायच्या आहेत थोड्याफार, तर त्या गोष्टी घेते मी.
हम्म, नारळ वगैरे घेऊ.
हां हो, नारळ नारळ सवासणं वगैरे जेव घालायचे आहे, तर त्यांच्यासुद्धा वस्तू घ्यायच्या, म्हणजे ब्लाऊज पीस, त्यासोबत ख नारळ घ्यायचे आहे, अख्खे नारळ असतात ते घ्यायचे आहे, परत ओटीचं जे सामान आहे ते घ्यायचं आहे.
आणि आता आलंय. हा अख्खे नारळ.
तर अशा बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहे. मम्मीला म्हटलं अगोदर आपण ते घेऊन टाकू, म्हणजे आपल्यासाठी सुद्धा इझी राहिला ना. चला आता मी काय करते, पुढे जाते, म्हणजे आम्ही जी लिस्ट केलेली आहे त्याप्रमाणे मग एक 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 दुकानात त्या वस्तू घेतो. अगोदर आपण तिथे जाऊ मम्मी, हा ना.
हम्म.
चला.
चहा घ्यायचा का मम्मी अगोदर आपण? चल चहा घेऊ आपण. हो, कुठे चहा? पुढे असेल, चल चहा नाही इथे ना चहाचा. संध्याकाळचे साडेचार झालेले आहे. तर मम्मीला म्हटलं आपण घरी जायच्या ऐवजी ना आताच इथे चहा घेऊ, कारण की निघताना आम्ही काही चहा घेतला नाही आणि साडे पावणे पाच होत आले. तर म्हटलं चहाची वेळ झाली तर मस्त आपण कुठेतरी छान चहा घेऊ ना. नॉर्मली कसं घरात तर चहा घेतो मनोजन, आम्ही कुठे बाहेर येतो तर मम्मीला नेहमी सांगतो आम्ही ना असं टपरीवर चहा घेतो किंवा असं हॉटेल वगैरे असं ना तिथं चहा घेतो. आमच्या दोघांना आवडतं असं बाहेरून येऊन चहा प्यायला, कारण की लक्झमबर्गला या गोष्टी नाही होत नाही का. त्यामुळे मग आम्हाला जेवढं असं बाहेर जे क्षण असे एन्जॉय करता येतात ना तर ते करतो.
हम्म.
मम्मीला म्हटलं चल आपण पण मस्त इथे एखादी टपरी असेल तर टपरीवर चहा पिऊन येतो, मग एखादं हॉटेल असेल ना तिथं मस्त चहा घेऊ आपण.
हम्म.
आणि त्याची टेस्ट पण मस्त असते नाही का. आपण घरात चहा बनवतो तो तर छानच असतो, पण टपरीवरचा चहा पिण्याची पण मजाच वेगळी आहे ना.
हम्म.
आणि असं लग्नाची शॉपिंग करायचं म्हटलं का तो उत्साह वेगळाच असतो एकदम. आणि आमच्या दो आणि तुम्हाला मी सांगितलं ना लाईफमध्ये पहिल्यांदा मी आलेले आहे इथे पत्रिकेचं हे सगळं बघायला. आता माझा मोठा भाऊ आता तुम्हाला माहिती आहे आता तो तिथे आता त्याला सुट्ट्या नाही आहे, आता चार दिवस आला होता शैल्याचं शैलेशचे इकडचे म्हणजे शैलेशचं लग्नाचं जे बोलणं करण्यासाठी तो आला होता. पण आता त्याला पण आहे ना सध्या तिथे असतो, त्यामुळे मग इथे कसं येणार म्हणजे मग बाकीच्या गोष्टी कसं हँडल करणार. तर मम्मीला आणि काय झालं माहिती का, पाऊ बाहेर राहत नाही घरात, म्हणजे इथे इगतपुरीला खूप पाऊस आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं एक फक्त पत्रिकेचं काम करायला त्याला एवढं लांबून बोलवणं नाही का, त्याच्यापेक्षा असं वाटतं आम्हीच करून घेतो ते काम.
कारण की ये जाई करू शकत नाही, लहान मुल आहे ना, तो बाळ राहत नाही त्यामुळे तो येत नाही. हा.
आणि उमेश पण आहे, तो उमेशला म्हटलं तू बघ आता आम्ही करून घेतो, तसं पण शैलेश आहेच. मग शैलेशला मी त्या पत्रिका वगैरे तर पाठवल्याच होत्या, नाही तर भरपूर जणांना असं प्रश्न पडणार का मग मी आपण दोघंच गेलो पत्रिका बघायला, मोठा भाऊ नव्हता का. तर कसा तो पण बिचार एवढं कामात असतो, त्याच्यानंतर ते बाळ पण एवढा त्रास देतो, तुम्हाला मी सांगितलं होतं. पण त्याला म्हटलं काय हरकत नाही, तरी पण तो फोन करून विचारपूस करतो कसं काय सगळ्या गोष्टी कशा आहेत, तरी त्या मग ज्या गोष्टी असतात सांगायच्या त्या सांगतो आम्ही. तर चला आता चहा घेतो अगोदर आणि मग बोलते मी तुमच्या. चला आता आम्ही चहा घेतो मस्त. थोडं पुढे चालत आलो आम्ही आणि आता चहा घेण्यासाठी आलो आहोत. आणि ते मस्त एक मागच्या वेळेस आपण इथून एक काय घेतलं होतं मम्मी, मलाई बर्फी घेतली होती आम्ही मागच्या वेळेस. आणि काय होता फाफडा, फाफडा घेतला होता आणि रसमलाई पण घेतली होती.
फाफडा होता,
खूप छान होती, टेस्टी होती ती. गर्दी होती, सगळे लोक यांना टेबलवर बसले होते. तर आता एक टेबल रिकामा झाला तर मम्मीला म्हटलं बस, आणि आता ते आणतील चहा. तर चहा घेतल्याच्या नंतर कशी पुढची जी कामं आहेत ते आम्हाला करता येईल. आणि किती घ्यायचे आपल्याला ब्लाऊज पीस आणि ते
नऊ तरी
नऊ नऊ ब्लाऊज पीस. आणि ते बघू आता ते दुकान आहे इथे आहे ना दुकान, मम्मी ते स्पेशल जे सामान मिळतं ते घेते आणि मग तसं तुम्हाला दाखवते. चहा हा, मस्त चहा आहे एकदम छान, जास्त गोड नाही ना, मग छान आहे ना. चला चहा घेतला, चहा एकदम मस्त होता, जसा आम्हाला आमच्या दोघींना आवडतो तसा.
छान होतं चहा.
आणि मम्मी आपण हे चहा घेतो पण आपण हे ना दिवसातनं दोनदाच घेतो ना ग, म्हणजे असं नाही फक्त दोनच घेतो, दोनदाच घेतो, पण कसं पण आम्हाला चहा पाहिजे.
हा, जास्त नाही, दिवसभरात नाही, फक्त संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळी. हा, दोनच वेळेस.
हा दोनच वेळेस पाहिजे, पण चहा पाहिजे. सगळ्यांना माहिती मला चहा खूप आवडतो मम्मी. मी खूप वेळेस अशी म्हणते चला चहाचा टाइम झालेला आहे, चहा ठेवते. तर मम्मी पण मला म्हणते काय चहा घेते का, तर मी पण चहा ठेवलेला आहे किंवा मी पण
ती जर तिकडे चहा ठेवते ना लक्झमबर्गला, तर असं वाटतं आपण जाऊन प्यावं तिथे <laughs> चहा, किंवा आपण घरी लगेच आपण चहा ठेवावा.
<laughs> तेच ना. हा भरपूर जण असं करतात, कोमल तू चहा ठेवला तर आम्हाला पण आहे ना चहा पिण्याची इच्छा झाली नाही का, तर मी पण चहा ठेवला, किंवा तू हे बनवते कोमल ते पण बनवण्याची इच्छा झाली नाही का, तर चांगलं वाटतं ना मम्मी असं.
हम्म.
आणि बरं झालं आता पाऊस उघडलेला आहे ना, त्यामुळे आम्हाला असं फिरता येतंय. आम्ही जेव्हा उतरलो होतो तर एकदम मागे उतरलेलो होतो बस स्टॉपच्या इथे. आता तिथून आता हळूहळू पुढे आलो आहोत, अजून पुढे जायचं आहे आम्हाला. चल मम्मी इकडे. आणि इथं कसं थोडीशी ट्रॅफिक वगैरे असतेच. चल हो ओलं झालंय, हात पाय व्यवस्थित ठेव ना.
माग पाय
चल मम्मी चला चल पुढे जायचं ना, चल. मेथी किती एकदम छान, एकदम फ्रेश. आणि इथे गणपतीचं मंदिर होतं, छान दर्शन झालं गणपती बाप्पाचं. आता आम्ही परत पुढे चाललो आहोत. चला जर मी व्हिडिओ शूट करते तर सगळे लोक बघताय माझ्याकडे. चल पुढे जायचं मग अजून पुढे जायचं, पुढे जायचंय. हा
दुकानं बंद.
चला आता आम्ही पुढे आलो आहोत आणि सगळे कामं झालेले आहे, सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत. आणि मला माहिती तुम्ही सगळे खूप एक्सायटेड आहात व्लॉग बघण्यासाठी. सगळे म्हणतात कोमल आम्हाला लग्नाचे व्लॉग बघायचे आहे आणि आम्ही सगळे खूप एक्सायटेड आहोत. तर हळूहळू मी सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि सगळे म्हणतात मम्मी एक गोष्ट मला असे खूप सारे कमेंट्स आले, सगळेजण म्हणत होते का कोमल तू पावसात का बरं लग्न ठेवलं, तर मला असं वाटतं हे उत्तर मम्मीच द्यावं.
हा,
मम्मी तुला काय वाटतं, म्हणजे मी आपण पावसात का बरं ठेवलं?
पावसात का बरं ठेवलं? कारण का आता कोमलला म्हणजे तिकडे दोन महिने सुट्ट्या असतात ना मुलांना, त्याच्यामुळे म्हटलं दोन महिने म्हणजे लग्नात सगळं होऊन जाईल.
हां.
आणि मग तेव्हा ती येते डिसेंबरमध्ये, तेव्हा ते पंधरा दिवस सुट्टी असते तिला, मुलांना.
हो.
त्याच्यामुळे एवढं सगळं करणं एवढं पंधरा दिवसात नाही जमत.
हम्म.
त्याच्यामुळे म्हटलं पाऊस तर पाऊस, आपण तिथे काढून आणल्यात ब्राह्मणांकडून, चालेल म्हणे, काय हरकत नाही म्हणे, असे बोलले ब्राह्मण.
हां. हां. हां, तर मग मी तेच म्हटले, कारण की मी आता येणार पण नव्हते. मी परत तेव्हा सांगितलं होतं तुम्हाला, पण मम्मी म्हणते तू आता आले, मुलांना सुट्ट्या आहे, परिबेला सुट्ट्या आहे, तरच या सगळ्या गोष्टी होतील, लग्नाच्या गोष्टी होतील, म्हणून आता आपण आता ऑगस्टमध्येच लग्न करूया. तर म्हणून मग लग्न आहे ऑगस्टमध्ये.
हम्म, ठरवून टाकू.
आणि हा व्हिडिओ तुम्हाला लग्नाच्या पत्रिकेचा कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा,
भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.
बाय.
बाय.